बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून मऊ आणि चीज अशी छान ताणली जाते असे चीज बॉल जर तुम्हालाही आवडत असतील तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत परफेक्ट पोटॅटो चीज बॉल्स. नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. मी प्लेटमध्ये 4 मध्यम आकाराचे बटाटे चांगले उकडून साल काढून मॅशरने कुस्करून घेतले. किसणीने किसून घेतले तरीही चालेल. आता यामध्ये एक लहान कांदा अगदी बारीक चिरून, थोडी बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची आणि 2 टेबलस्पून एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, 1 teaspoon oregano आणि पाव चमचा काळी मिरी पूड घालायची. पाव कप ब्रेड क्रम्स घातले. ब्रेड क्रम्स बनवण्याची सोपी पद्धत मी चॅनेलवर शॉर्टमध्ये दाखवली आहे. जर कुणाला शंका असतील तर तो शॉर्ट एकदा पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण इथे पोटॅटो चीज बॉल्स बनवतोय म्हणून चीज यात पाहिजेच. तर इथे मी प्रोसेस चीज घेतले आहे. 1 वाटी इतके चीज किसून घेतले आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊ. मिश्रण थोडं पातळ वाटल्यावर मी अजून थोडे ब्रेड क्रम्स घातले, म्हणजे चीज बॉल्स नीट बनतील. मिश्रण बनवून तयार आहे. असा गोळा तयार झाला पाहिजे. हाताला थोडे तेल लावून या मिश्रणाचा थोडा भाग हातात घेऊन त्याचा गोळा करून थोडेसे प्रेस करून याची पारी करून घ्यायची आणि मधोमध मोझरेला चीजचा तुकडा घालून हे सर्व बाजूनी या प्रकारे बंद करून घ्यायचे आणि बॉलचा आकार द्यायचा, म्हणजे फ्राय करताना चीज बाहेर येणार नाही. आणखी 1-2 बॉल्स करून दाखवते. सगळे बॉल्स आता तयार झाले आहेत. याचे कोटिंग करून घेऊ. चीज बॉलचे कोटिंग करण्यासाठी पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतले. आपण यात पाणी घालणार आहोत. या स्लरीची कन्सिस्टन्सी आपल्याला मीडियम हवी. जर आपण स्लरी घट्ट केली तर आपले चीज बॉल्स क्रिस्पी होणार नाहीत. जर कन्सिस्टन्सी पातळ असेल तर चीज तळताना बाहेर येऊ शकते. आता तुम्ही बघू शकता इतकी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. तर आपण हे ब्रेड क्रम्सने आणि स्लरीने कोट करणार आहोत. सगळ्यात पहिले ब्रेड क्रम्समध्ये चांगले सर्व बाजूने घोळवून घ्यायचे आणि लगेचच या स्लरीमध्ये बुडवायचे. याला सगळीकडून कोट करायचे. आता हे व्यवस्थित बाहेर काढून पुन्हा ब्रेड क्रम्समध्ये घोळवा. इथे लक्षात ठेवायचे हे सर्व बाजूने कोट झाले पाहिजे. पुन्हा एकदा दाखवते. याच पद्धतीने सर्व कोटिंग करून घेते. यामुळे बॉल्स बाहेरून छान कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता इथे आपले सर्व चीज बॉल्स कोट करून तयार आहेत. हे लगेच असेच तळायचे नाहीत. याला अर्धा तास तरी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचे. अर्धा तास झाला आहे. आता चीज बॉल्स तळून घेऊ. हे हलक्या हाताने तेलात सोडायचे. बॉल्स टाकल्यानंतर लगेच हलवू नका, थोडा वेळ जाऊ द्या, मग हलकेच उलटवा. फ्लेम मध्यम ठेवा आणि बॉल्स गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळा.
आता ते काढून घेऊ आणि त्यातले जास्तीचे तेल निथळून घ्यायचं. तळलेले चीज बॉल्स टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. असेच सर्व चीज बॉल्स मी तळून घेते. तळताना ही काळजी घ्यायची आहे. चीज बॉल्स तळताना तेल मध्यम गरम असणं खूप महत्वाचं आहे. तेल खूप जास्त गरम असेल तर बॉल्स लगेच ब्राऊन होतात आणि आतून कच्चे राहू शकतात आणि तेल कमी गरम असेल तर बॉल्स तेल शोषून घेतात. गरमागरम चीज बॉल्स सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हे चीज बॉल्स टोमॅटो केचप, हिरव्या चटणी आणि मेयोनीज सोबत खूप छान लागतात. आता मी एक चीज बॉल तोडून दाखवते. हे बघा, चीज मस्त ताणली जाते, म्हणजे आपले चीज बॉल्स एकदम परफेक्ट झालेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून वितळलेले चीज. हे चीज बॉल्स स्नॅक्ससाठी परफेक्ट आहेत. आपण जर थोड्या टिप्स पाळल्या तर चीज बॉल्स घरी एकदम परफेक्ट होतात. अशी सोपी आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.